नमस्कार मित्रांनो, तर मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर आताच्या व्हिडिओमध्ये आपण माझी लाडकी बहीण या योजनेबाबतची महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर माझी लाडकी बहीण यासाठी अर्ज भरायला सध्या बंद होते, कारण तुमचं ॲप पण या ठिकाणी बंद होतं आणि जी वेबसाईट सुरू केलेली होती ते पण बंद होते. पण आता ॲप पण या ठिकाणी सुरू झालेलं आहे आणि तुमची वेबसाईट पण या ठिकाणी सुरू झालेली आहे. तर आता ज्या महिलांनी आपला अर्ज भरलेला नाही त्यांनी लवकरात लवकर जाऊन आपला अर्ज भरून घ्यायचा, ठीक आहे. आता सर्वात महत्त्वाचं, तुम्हाला येणाऱ्या 17 ऑगस्टला 3000 रुपये पाठवल्या जाणार आहे. 100% नक्की झालेला आहे. तर 17 ऑगस्टला तुम्हाला या ठिकाणी 3000 रुपये पाठवल्या जाणार आहे. तर आता ज्या महिलांचे अर्ज अप्रूव्ह झालेले आहे त्यांना 1 रुपये या ठिकाणी पाठवण्यात आलेला आहे. तर तुम्हाला SMS पण आलेला असेल, तुम्ही तो चेक करून घ्यायचा. या ठिकाणी आता बऱ्याचशा महिलाला असं वाटत आहे की आपल्याला 1 रुपयाचा SMS आला नाही तर आपल्याला 3000 रुपये मिळणार की नाही मिळणार. तर लक्षात ठेवा, तुम्हाला 3000 रुपये या ठिकाणी मिळणार आहे. ज्या ज्या महिलांचे अर्ज अप्रूव्ह झालेले आहे त्यांना अप्रूव्हचा SMS आलेला आहे किंवा यावर अप्रूव्ह दाखवलेला आहे त्यांना या ठिकाणी 3000 रुपये नक्की मिळणार आहे. तुम्हाला SMS आला असेल किंवा नाही आला असेल, पण यावर जर तुम्हाला अप्रूव्ह दाखवत असेल तर तुम्हाला 100% या ठिकाणी 3000 रुपये मिळणार आहे. तुम्हाला अप्रूव्हचा SMS आलेला आहे पण यावर जर तुम्हाला पेंडिंग दाखवत असेल तरी तुम्हाला या ठिकाणी 3000 रुपये मिळणार आहे. एक तर तुम्हाला SMS येणे गरजेचं आहे किंवा यावर अप्रूव्ह दाखवणे गरजेचं आहे. SMS जर अप्रूव्हचा आला तर यावर 100% अप्रूव्ह त्या ठिकाणी तुम्हाला दाखवतेच. पण बरेचसे महिलांना SMS आला नाही पण यावर अप्रूव्ह दाखवलेला आहे, त्याचा अर्थ समजून जायचं की तुमचा अर्ज या ठिकाणी अप्रूव्ह झालेला आहे आणि तुम्हाला 17 तारखेला 3000 रुपये या ठिकाणी दिले जाणार आहे. तर आता ज्या महिलांना 1 रुपयाबाबतचा SMS आला नाही त्यांच्यासाठी महत्त्वाचं आहे बघा. तर बघा, महिला व बालविकास मंत्री aditi tatkare यांनी ही माहिती सांगितलेली आहे. बघा, लाडक्या बहिणींना लाभ हस्तांतरणाची चाचणी यशस्वी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अर्जाची छाननी शेवटच्या टप्प्यात असून 16 व 17 ऑगस्ट रोजी सर्व भगिनींच्या बँक खात्यात थेट लाभ हस्तांतरण करण्याचा सरकारचा मानस आहे. म्हणजे 16 किंवा 17 ऑगस्टला तुम्हाला पैसे मिळून जाईल. ही प्रक्रिया कोणत्याही अडचणीशिवाय पार पाडावी यासाठी तांत्रिक पातळीवर पडताळणी करणे आवश्यक आहे. यासाठी आज महिलांच्या बँक खात्यात प्रायोगिक तत्वावर 1 रुपया रक्कम जमा करण्यात आली. तर लक्षात ठेवा, काही महिलांच्या बँक खात्यात, सर्वच महिलांच्या नाही, फक्त काही महिलांच्या बँक खात्यात 1 रुपया पाठवण्यात आलेला आहे. यावेळी उद्भवलेली काही तांत्रिक अडचणी तातडीने दुरुस्त करण्यात आल्या आहेत. पैसे पाठवताना जे काही तांत्रिक अडचणी निर्माण झालेल्या होत्या त्या आता पूर्ण केलेल्या, दुरुस्ती केलेल्या आहेत. तर बघा, महिला व बालविकास मंत्री aditi tatkare यांनी आणखी एक महत्त्वाची माहिती सांगितलेली आहे.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा भव्य शुभारंभ दिनांक 17 ऑगस्ट रोजी श्री शिवछत्रपती क्रीडा संकुल, बालेवाडी स्टेडियम, पुणे येथे संपन्न होणार आहे. महाराष्ट्रातील माता भगिनींना सक्षम करणाऱ्या या योजनेचा शुभारंभ भव्य असावा असा प्रयत्न असून यासाठी आज या पार्श्वभूमीवर बालेवाडी स्टेडियम येथे कार्यक्रम स्थळाची पाहणी केली व महिला बालकल्याण विभागाच्या वतीने विभागीय आयुक्तालय पुणे येथे बैठक घेतली. 17 ऑगस्ट रोजी या योजनेचा भव्य शुभारंभ केला जाणार आहे आणि ज्या ज्या महिलांना याचा लाभ मिळालेला आहे त्यांच्या खात्यामध्ये पैसे पाठवले जाणार आहे. जे जे महिला पात्र होणार आहे त्या सर्व महिलांना या ठिकाणी पैसे 17 ऑगस्टला पाठवल्या जाणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला महाराष्ट्रातील सर्व माता भगिनीकडून उदंड प्रतिसाद मिळत असून आतापर्यंत 1,44,36,059 महिलांनी या योजनेसाठी नोंदणी केली आहे. या अर्जाची छाननी करण्याचे काम युद्धपातळीवर सुरू असून 1,33,17,010 महिलांचे अर्ज पात्र ठरले आहेत. तसेच योजनेच्या अंमलबजावणीसाठी प्रायोगिक चाचणी घेण्यात आली असून ती थेट लाभ हस्तांतरण करण्यासाठी संपूर्ण यंत्रणा सज्ज आहे. 17 ऑगस्टला भव्य शुभारंभाचं आयोजन करण्यात आलेलं असून आणि तुमच्या खात्यामध्ये पैसे पण पाठवले जाणार आहे. 17 ऑगस्ट तारीख आता नक्की करण्यात आलेली आहे. जर तुम्हाला 1 रुपया मिळाला नसेल तसं समजू नका की 3000 रुपये तुमच्या बँक अकाउंटमध्ये येणार नाही म्हणून. जवळपास 1 कोटी 31 लाख पात्र महिला आहे त्यांना अकाउंटमध्ये पैसे 100% या ठिकाणी पाठवल्या जाणारच आहे. तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.